राम राम सगळ्यांना, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Aai Majhi ladaachi या माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आता चालू झालेला आहे श्रावण मास. श्रावण मास हा नवचैतन्याचा, आराधनेचा, पूजापाठीचा तसाच सात्विकतेचा असतो. तर याच सात्विक महिन्यामध्ये आपण बनवणार आहोत श्रावणातील सात्विक थाळी, तेही कांदा लसूण विरहित. आणि कांदा लसूण विरहित थाळी मी कशी तयार केलेली आहे ते आज आपण इथे बघणार आहोत. ते त्यासाठी मी इथे बनवला आहे मस्त मऊसूद असा भात आणि मस्त कढी आणि मिक्स व्हेज, डाळ, चपाती आणि मस्त त्यावर वरून तुपाची धार. एवढा सुंदर बेत आज आपण तयार केलेला आहे. तर तो मी कसा केलेला आहे चला तर मग बघूया. पण त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. तर त्यासाठी आज आपण भाजी बनवण्यासाठी इथे करणार आहोत पहिले वाटण तयार. तर त्यासाठी मी इथे टाकलं आहे थोडंसं खोबरं, अद्रक, जिरं, टोमॅटो, दोन पनीरचे तुकडे आणि टमाट काय म्हणते सांबार याचं मी एक वाटण बनवून घेतलेलं आहे. आणि इथे कढईत मी तेल टाकलेलं आहे. तेलामध्ये आता आपण पनीर फ्राय करून घेऊ. आणि फुलगोबी मी चिरून थोडीशी हलकी कोमट पाण्यातून काढून घेतलेली आहे. आता आपली पनीर थोडीशी रोस्ट झाली की त्यामध्ये टाकूया आपण फुलगोबी आणि शेंगा. त्याला मस्त मंद आचेवर व्यवस्थित भाजून घ्यायचं तेलामध्ये. ही भाजी खायला खूप छान लागते. तुम्हाला असं वाटणारही नाही की ही कांदा लसूण शिवाय बनवलेली आहे. मस्त टेस्टी बनते. याला व्यवस्थित असं फिरवत राहायचं. छान तरतरीत भाजून झालं एक ते दोन मिनिट चांगलं झाकण लावून की मग नंतर त्याला आपण काढून घेऊया. बघा आता आपले पूर्ण भाजी झाली आहे तयार. आता आपण तिला फोडणी घालूया. त्यासाठी मी त्याच कढईत टाकलेलं आहे दोन पळी तेल. तेलामध्ये आता आपण जिरं आणि मोहरीची फोडणी देऊया. जिरं मोहरी तडतडली की त्यात आपण जे वाटण बनवलं होतं ते घालायचं. आणि जिरा पावडर आणि धना पावडर, लाल तिखट, थोडीशी हळद आणि थोडासा गोडा मसाला ते घालून व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचं.
आणि आता आपण घालणार त्यात आपण ज्या भाज्या तेलातून काढून घेतल्या आहेत त्या, आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं अशा प्रकारे. बघा किती छान तेल सुटत आहे त्याला. आणि त्यावर घालूया आता आपण मीठ. मीठ घालून व्यवस्थित मिक्स करायचं आणि जे आपला मसाला आपण मगाशी मिक्सरच्या भांड्यात बनवला होता तेच पाणी आता आपण थोडंसं घालून घेऊया, म्हणजे भाजी व्यवस्थित शिजल्या जाईल. किती छान कलर आलेला आहे भाजीला, एकदम मस्त. आता आपण कढी बनवण्याची तयारी करूया. कढी बनवण्यासाठी तुम्ही एखाद्या पातेल्यामध्ये दही घ्या, त्यामध्ये मस्त बेसन टाका, न मीठ टाका, थोडीशी साखर टाका आणि हळद टाका आणि घ-, डाळ घोटणीने व्यवस्थित चांगलं घोटून घ्या. मी इथे थोडंसं दही घेऊन त्यामध्ये सर्व सामान टाकून मिक्सरच्या भांड्यामध्ये हलकंसं फिरवून घेतलेलं आहे. आपली भाजी बघा किती छान तयार झालेली आहे. कोणी म्हणणार नाही की ही कांदा लसूण विरहित भाजी आहे. कलर बघा किती छान आलेला आहे. आता आपण कढीला फोडणी देऊया. त्यासाठी मी घातलेलं आहे इथे पातेल्यात थोडंसं तेल, त्यामध्ये जिरं, मोहरी आणि मेथीचे दाणे त्याची फोडणी दिलेली आहे. सोबतच एक मिरची टाकलेली आहे आणि कढीपत्ता. फोडणी छान तयार झाली की त्यामध्ये आपण कढी कढीचं जे आपण मिश्रण तयार केलं होतं ते टाकून घ्यायचं. बघा असं त्याला व्यवस्थित एक ते दोन मिनिट घोटून घ्यायचं. बघा आपली कढी फुटलेली वगैरे नाही आहे, एकदम छान अशी मिळून आलेली आहे. तुम्हालाही वाटत असेल की तुमची कढी फुटायला नको, तर तुम्ही काय करायचं, हलकंसं कोमं पाणी करून आपलं जे मिश्रण तयार करतो त्याला व्यवस्थित मिक्स करायचं आणि कढी फोडणीला घातल्यानंतर थोडंसं असं फिरवत राहायचं, म्हणजे आपली कढी फुटत नाही. बघा किती छान झालेली आहे. त्यात आपण घातलेला आहे वरून सांबार. आणि आता आपण ताट घेऊया वळायला. मी वरण भाताचा कुकर आधीच लावला होता. आता आपलं सर्व ताट झालं आहे तयार, तुम्ही घ्या खाऊन.